MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
मागील अनेक दिवसांपासून मनोज जरांगे पाटील आझाद मैदानात जाणार की नाही याबाबतच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. अखेर आज शुक्रवार दिनांक एकोणतीस रोजी जरांगे पाटील हजारो समर्थकांसह आझाद मैदानात दाखल झाले. बुधवारी रात्रीपासून आलेले मराठे जरांगेंची वाट पाहत होते. शिवाय ते काय बोलणार याकडे संपूर्ण राज्यातील मराठ्यांचं लक्ष लागलं होतं. त्यानंतर आता जरांगेंनी आझाद मैदानावर पाऊल ठेवल्यानंतर मराठ्यांना मोठं आवाहन केलंय. आझाद मैदानातील उपोषण स्थळावरून बोलताना मनोज जरांगे उद्द आंदोलकांना उद्देशून म्हणाले, तुमची जबाबदारी काय आहे ते समजून घ्या. सरकार आपणाला सहकार्य करणारं नव्हतं, पण आपण मुंबईला जायचं आणि मुंबई जाम करायची ठरवलं होतं. पण आता एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकार सहकार्य करतंय. आपण ठरल्याप्रमाणे मुंबईत आलोय. मी दहा वाजल्यापासून उपोषण सुरू करणार आहे. मात्र सर्व उपस्थितांना महत्त्वाचं आवाहन आहे की सर्वांनी आपल्या ड्रायव्हरला फोन करून आत्ताच्या आत्ता आपापल्या गाड्या काढायला सांगा आणि पोलीस बांधव सांगतील तिकडं नेऊन लावा. तुम्ही मुंबई जाम केली आहे, ती पुन्हा दोन तासामध्ये मोकळी झाली पाहिजे. त्यासाठी वाहनं पोलीस सांगतील तिकडं नेऊन लावा. एकही मला बातमी कानावर आली नाही पाहिजे आणि पोलीस नाराज नाही झाले पाहिजेत, असं म्हणत जरांगे यांनी वाहनांमुळे झालेल्या ट्रॅफिकपासून मुंबई मोकळी करण्याचं मराठ्यांना आवाहन केलंय. आपण आझाद मैदानावर येणार होतो, आलो. अनेकांना वाटलं पाय ठेवू देणार नाही, पण मराठे मांडी घालून बसले. सरकारच्या हातात आहे परवानगी देणं आणि सरकार परवानगी देईल. न्यायदेवता आपल्याला परवानगी देईल. आपण सरकारला पुन्हा अर्ज करणार आहोत परवानगीसाठी. इथं आपण आपल्या समाजाला न्याय देण्यासाठी आलो आहोत. आपल्या मागण्यांची अंमलबजावणी झाल्याशिवाय मी मागं हटणार नाही, असा इशारा देखील जरांगेंनी पुन्हा एकदा राज्य सरकारला दिला आहे. तर माझ्या मराठ्यांची मान खाली जाईल असं वागू नका, असं आवाहन देखील त्यांनी उपस्थित आंदोलकांना यावेळी केलं आहे.